Welcome to Minerva Academy. आपण बघतोय विज्ञानाचे सहावी ते दहावीचा सगळा सिलेबस बघणार आहोत. त्यामध्ये आपण सहावीचे धडे बघतोय आणि आज आपण बघणार आहे धडा क्रमांक दहा, जो आहे बल. आणि या धड्यामध्ये आपल्याला बल आणि बलाचे प्रकार हे बघायचं आहे. आता बलाच्या बाबतीत आपण काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यानंतर बलाच्या प्रकार बघू. तर पहिले तर आता की बलाच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर बलाच्या बाबतीत महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोणतीही वस्तू आपणहून जागा बदलत नाही, वस्तू हलवण्यासाठी बलाची आवश्यकता असते. गतिमान वस्तूची दिशा बदलण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी बलाचा वापर होतो. आता हे आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे आणि हे महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचं आहे, हे बऱ्याच दृष्टीने महत्त्वाचं आहे. पहिली तर गोष्ट आता हे की हे जे वाक्य आहे की कोणतीही वस्तू आपणहून जागा बदलत नाही, वस्तू हलवण्यासाठी बलाची आवश्यकता असते. म्हणजे कोणतीही जगातली युनिव्हर्समधली कोणतीही गोष्ट जर हलायची असेल, म्हणजे एका जागेवरून दुसरी जागेकडे जायचं असेल तर त्यासाठी बल असावंच लागतं. आणि जर एखादी वस्तू ही ऑलरेडी जर समजा एक गतिमान असेल, म्हणजे त्या वस्तू कुठल्या ना कुठल्या गतीने समजा फिरते, म्हणजे समजा आता पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरते तर ते कुठल्या तरी गतीने फिरते. जर त्या वस्तूची दिशा बदलायची असेल किंवा जर त्या वस्तूची गती कमी किंवा जास्त करायची असेल किंवा थांबवायची असेल तरीही आपल्याला त्यासाठी बलच लावावं लागतं. म्हणजे आता पृथ्वी सूर्याभोवती फिरते आहे आणि ती सरळ रेषेत फिरत नाही, ती वर्तुळाकार कक्षेत फिरत आहे. आणि त्यामुळं जर समजा बल लागलं नसतं सूर्याचं तर ती पृथ्वी सरळ रेषेत निघून गेली असती. पण कारण की पृथ्वी वर्तुळाकार कक्षेत फिरत आहे, म्हणजे सूर्याचं बल हे पृथ्वीवरती कंटिन्युअसली लागत आहे, ज्याला आपण सूर्याचं गुरुत्वाकर्षण असं म्हणतो. तर हे बल असल्याशिवाय पृथ्वी सूर्याभोवती वर्तुळाकार कक्षेत फिरणं शक्यच नाही. जर पृथ्वीचं बल समजा सूर्याचं जे बल आहे पृथ्वीवरती लागणारं गुरुत्वाकर्षण, हे जर समजा आत्ता बंद झालं तर पृथ्वी सरळ निघून जाईल आणि त्याच्यानंतर पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरणार नाही, तर पृथ्वी सरळ रेषेत निघून जाईल. तर हे होतं की जर कुठल्याही वस्तूची जागा बदलायची असेल किंवा कुठल्याही वस्तूला हलवायचं असेल तर त्यासाठी बल लावावं लागतं. आणि जर वस्तू ऑलरेडी गतिमान असेल तर त्याची दिशा बदलायला किंवा ती गती कमी करायला किंवा ती गती जास्त करायला बल लावावं लागतं. हे आपल्याला दिलेलं आहे, सहावीच्या धड्यात हे दिलेलं आहे. आणि हाच न्यूटनचा पहिला नियम आहे. म्हणजे न्यूटनचा पहिला नियम आहे हे सहावीत दिलेलं नाही, पण ही जी माहिती आहे की कोणतीही वस्तू हलवण्यासाठी बल लावावं लागतं आणि जर गतिमान वस्तू असेल तर त्याची गती कमी करण्यासाठी किंवा जास्त करण्यासाठी किंवा दिशा बदलण्यासाठी बल असावं लागतं, हे नेहमी हा न्यूटनचा पहिला नियम आहे. तर हे आपल्याला आता एवढी गोष्ट जर समजा एवढी माहिती त्यांनी दिलेली आहे तर त्यानंतर न्यूटनचा हा पहिला नियम आहे हे आपल्याला काही लक्षात ठेवायला कठीण नाही. तर हा न्यूटनचा पहिला नियम आहे की कोणतीही वस्तू हलवण्यासाठी बल लावावं लागतं.
आणि जर गतिमान वस्तू असेल तर त्या गतिमान वस्तूचं गती कमी करण्यासाठी किंवा जास्त करण्यासाठी किंवा जर गती वस्तूची दिशा वळवायची असेल तर त्यासाठी पण बल बलच लावावं लागतं. हे बलाच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय आहे तर वस्तूचा आकार बदलण्यासाठी सुद्धा बलाची आवश्यकता असते. आणि आकार बदलून आपण बऱ्याच वस्तू म्हणजे आता समजा आपल्या ज्या धातूच्या वस्तू आहेत त्या मोस्टली आकार बदलूनच आपल्याकडे आलेल्या आहेत, तर ते आकार बदलण्यासाठी पण बलच लावावं लागतं. म्हणजे जर बल लागलं नाही तर आकार पण फिक्स राहत नाही. म्हणजे आता आपल्यावरती पृथ्वीवरती आपण असं म्हणतो की पृथ्वीवरती समजा आपण आहे, पण जर समजा त्याचा आपण अंतराळात गेलो आणि समजा आपल्याकडे स्पेस सूट नसेल तर आपण फुगत फुगल्यासारखे फुगणार आहे, पण ते फुटणार नाही कारण आपली त्वचा जरा जास्त इलॅस्टिक आहे. पण मग असं का होतंय तर आपल्यावरती एक हवेचा दाब बनून राहतो, ज्याला आपण एअर प्रेशर म्हणतो, तो बनून राहतो आणि त्यामुळे आपल्या शरीराचा आकार हा व्यवस्थित असा इथं फिक्स राहतो. पण कारण की अंतराळात एअर नाही, अंतराळात हवाच नाही, त्यामुळे हवेचा दाब पण पडत नाही. तर अशा वेळी मग आपण तिथं नेहमी फुगणार आहे कारण की एअर प्रेशर नाही. म्हणजे हे पुन्हा हा दाबच झाला किंवा हे बलच झालं, म्हणजे जे हवेचं लागतंय ते बलच झालं. तर आपला आकार पण हा पृथ्वीवरती जरी राहतोय तर तो प्रेशरमुळे राहतोय. आता तो पण एक प्रकारचं बलच झालं. म्हणजे ह्या बलाच्या बाबतीतल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या की पहिलं तर हे की जर आपल्याला कुठल्याही वस्तूची जागा बदलायची असेल किंवा हलवायची असेल किंवा हलवणारी वस्तू थांबवायची असेल किंवा गतिमान वस्तूचं गती कमी करायची असेल, जास्त करायची असेल किंवा दिशा बदलायची असेल, सगळ्यासाठी बल लागणं हे गरजेचंच आहे, त्याशिवाय काहीच होणार नाही. आणि दुसरी गोष्ट ही की आकार जरी बदलायचा असेल समजा वस्तूचा तरीही आपल्याला बल लावावं लागतं. तर ह्या दोन गोष्टी आपण बघितल्या बलाच्या बाबतीतल्या. आता बघू बलाचे एकूण प्रकार आणि वेगळे वेगळे त्याचे प्रकार. आता बलांच्या प्रकाराबाबत आपल्याला जे काही बघायचं आहे ते एवढ्या टेबलमध्येच बघायचं आहे. तर आता हे बलांचे प्रकार आहेत आणि आपल्याला एकूण सहा बलं आणि त्यानंतर एक एकत्रित बल असं बघायचं आहे. तर आता सहा बले आपल्याला बघायचे आहेत. तर त्यातला आहे आता पहिला आहे स्नायू बल. आणि आता नावात सगळ्या बलांच्या नावावरूनच लक्षात ठेवायचं आहे. स्नायू बल, स्नायू म्हणजे काय आपलं मसल, म्हणजे त्याच्यात आपण आपल्या शरीराची ताकद वापरतो. शरीराची ताकद वापरून जर कुठलंही आपण काम केलं तर ते आपण बल लावलं असं म्हणतो. तर आपण आता समजा आपण उभे आहोत किंवा आपण बसलेलो आहोत तरीही आपल्या शरीराचं वजन कुठं ना कुठं पडत असेल. समजा चेअरमध्ये बसलो असेल तर चेअरवरती, जमिनीवर बसलो असेल तर जमिनीवरती, किंवा चालत असेल तरी जमिनीवरती आपलं वजन हे पडणार आहे. म्हणजे ते पण काय झालं, एक बलच झाला. तर आपल्या स्नायूचं किंवा आपल्या स्नायूचंच गरजेचं नाही आपलं वजन, म्हणजे आपल्या शरीराचं. आणि आता फक्त आपल्याच नाही, म्हणजे समजा एखादा प्राणी आपण बैलगाडीला बैल लावले आणि बैल जर गाडी उडत असेल तर ते पण स्नायूबलच झालं. किंवा कुठल्याही प्राण्याचं कुठलंही बल, कुठल्याही प्राण्याच्या शरीराचा जर ताकदीचा वापर केला तर ते स्नायूबलच असतं. तर स्नायूंच्या सहाय्याने लावलेलं बल म्हणजे स्नायूबल. म्हणजे आपण वस्तू वगैरे उचलतो तर ते कशाच्या जोरावर? स्नायूबलाच्या जोरावरती उचलत असतो. किंवा आपल्या शरीराची ताकद वापरून आपण काही केलं तरी आपण त्याला स्नायूबलच म्हणतो. म्हणजे स्नायूचीच लागली पाहिजे असं नाही, आपल्या शरीराचे, आणि फक्त आपलेच नाही, कुठल्या पण सजीवांच्या. तर ते झालं स्नायूबल. आता दुसरं आहे यांत्रिक बल. पुन्हा या नावावरूनच लक्षात ठेवायचं आहे, यांत्रिक म्हणजे काय, तर आता यंत्रामुळे लागलेलं बल आहे, जे आपण मशीन असं म्हणतो. तर मग मेकॅनिकल आहे. बल म्हणजे फोर्स, त्यामुळे हा कसला फोर्स झाला, आता मेकॅनिकल फोर्स झाला. यंत्राच्या सहाय्याने लावलेले बल, त्याला आपण यांत्रिक बल असं म्हणतो. तर आता हे यांत्रिक बलचं उदाहरण काय, मग शिलाई मशीन किंवा इलेक्ट्रिक पंप किंवा आता गाड्या पण आहेत. गाड्या जरी समजा आता गाड्या आपण चालवतो असं म्हणतो, आता गाड्यांना ऑटोमोबाईल शब्द आला, तर ऑटो म्हणजे स्वतःहून चालणारे. आता ऑटोमोबाईल म्हणजे स्वतःहून चालणारी गाडी. आता गाडी तर स्वतःहून चालत नाही, तिला चालवावे लागतं. पण जुन्या काळामध्ये त्या गाड्या ज्या होत्या त्या प्राण्यांना लावून ओढाव्या लागायच्या, म्हणजे घोडागाडी किंवा बैलगाडी असं. मग प्राण्याच्या जागी आता मशीन आली, म्हणून ती मशीन म्हणजे स्वतःहून चालते या अर्थाने ते ऑटोमोबाईल. म्हणजे जरी समजा स्वतःहून चालत नसेल, तिला चालवावी लागत असेल, तर ही ऑटो त्या कारणामुळे आलं आहे की स्नायूबल आता लागत नाही, तर आता मशीन लागते, म्हणून यांत्रिक बल लागते. तर स्नायूबलाकडून गाडी ही यांत्रिक बलावरती चालवली जाऊ लागली, मग तेव्हा आपण ऑटोमोबाईल म्हणजे स्वयंचलित असं म्हणायला लागलो. ते स्वतःहून चालत नाही, पण तरीही नाव मात्र तसं आलं की स्वयंचलित म्हणजे काय, तर स्नायूबल नाही, आता प्राणी नाही लागत, आता मशीन लागते. तर मग स्नायूबल आणि यांत्रिक बल याचं उदाहरण हे आहे. म्हणजे स्नायूबलचं उदाहरण काय, बैलगाडी. यांत्रिक बलाचं उदाहरण काय, तर गाडी कुठलीही. हे झालं यांत्रिक बल. आता त्याच्यानंतर तिसरं आहे गुरुत्वीय बल. आता सहावीच्या पुस्तकामध्ये गुरुत्वीय बल म्हणजे फक्त पृथ्वीने जे बल लावून वस्तू स्वतःकडे खेचते त्याला आपण गुरुत्वीय बल असं म्हणतो. पण गुरुत्वीय बलाची व्याख्या काही एवढी मर्यादित नाही आहे. म्हणजे फक्त पृथ्वीला गुरुत्वाकर्षण असतं असं नाही, सगळ्यांनाच गुरुत्वाकर्षण असतं. म्हणजे सगळे ग्रह सूर्याच्या भोवती फिरतात, कशामुळे फिरतात, तर सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे. त्यामुळे सूर्याला गुरुत्वाकर्षण आहे, पृथ्वीला पण आहे, सगळ्या ग्रहांना आहे. मग ते कोणाकोणाला असतं, तर गुरुत्वाकर्षण हे प्रत्येकाला असतं. प्रत्येक वस्तू ज्या ज्या वस्तूला वस्तुमान आहे त्या प्रत्येक वस्तूला गुरुत्वाकर्षण असतं. म्हणजे आपल्याला पण गुरुत्वाकर्षण आहे. किंवा समजा कुठलीही वस्तू, आता पेन जरी असेल तरीही पेनला पण गुरुत्वाकर्षण असतं, ॲटमला, अणूला गुरुत्वाकर्षण आहे. त्यामुळे प्रत्येक वस्तू प्रत्येक दुसऱ्या वस्तूला स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करते, त्याला आपण गुरुत्वाकर्षण म्हणतो. तर हे गुरुत्वाकर्षण म्हणजे फक्त पृथ्वीला आहे असं नाही, सगळ्यांनाच असतं, आपल्याला पण असतं, सगळ्या अणू रेणू सगळ्यांनाच असतं. तर त्याला आपण गुरुत्वीय बल म्हणतो. आता पृथ्वी जे बल लावून सर्व वस्तू स्वतःकडे खेचते, त्याला आपण गुरुत्वाकर्षण म्हणतो. आणि आता त्यामध्ये एक गोष्ट ही आहे की जास्त वजन उचलण्यासाठी आपल्याला जास्त बल लावावं लागतं. आता हे का होतं, तर आता समजा पृथ्वीवरती जमिनीवरती कुठली वस्तू असेल आणि जमिनीवरतीच नाही, समजा टेबलवरती जरी असेल तरी तरी त्याच्यावरती गुरुत्वाकर्षण बल लागत आहे, पृथ्वीचं केंद्र स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करतं. आणि आता पृथ्वीचा एक बल आहे, ठराविक बल आहे, त्या बलाने पृथ्वी त्या वस्तूला स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करते. आणि जेव्हा आपल्याला ती उचलायची असते तर जेवढं जेवढ्या मोठ्या बलाने पृथ्वी स्वतःकडे खेचेल तेवढ्यापेक्षा जास्त बल आपल्याला लावावं लागतं उचलण्यासाठी. आणि त्यामुळं पृथ्वीचं बल जेवढं असेल त्याच्यापेक्षा जास्त बल आपलं असावं लागतं. मग आता पृथ्वीचं बल किती लागणार आहे, तर जेवढं त्या वस्तूचं वस्तुमान असेल त्याच्या प्रमाणामध्ये लागणार आहे, म्हणजे वस्तुमानाच्या प्रमाणात लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला जर वस्तूचं वस्तुमान जेवढं जास्त असेल तेवढं आपल्याला जास्त बल लावावं लागतं. म्हणून जड वस्तू उचलण्यासाठी जास्तीचं बल लावावं लागतं, म्हणून आपल्याला जड वस्तू उचलणं कठीण जातं. तर हे झालं गुरुत्वीय बल. त्यानंतर चौथा आहे चुंबकीय बल. पुन्हा नावातच आहे की हे मॅग्नेटिक आहे, म्हणजे मॅग्नेटमुळे लागणारं बल. आता याचा वापर हा लोखंडी वस्तूंना कंट्रोल करण्यासाठी होतो. लोखंडी म्हणजे ज्या मॅग्नेटिक मटेरियल्स आहेत, ज्या चुंबकाकडे आकर्षित होतात, अशा वस्तूंना उचलण्यासाठी किंवा त्याच्यावरती काही प्रक्रिया करायची असेल तर त्यासाठी आपण हे चुंबकीय बल वापरतो. त्यानंतर पुढचं आहे घर्षण बल. आता घर्षण बल म्हणजे काय, तर घर्षणामुळे तयार होणारं बल. आता घर्षण म्हणजे काय, तर जेव्हा दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासले जातात तेव्हा आपण त्याला घर्षण बल म्हणतो. आणि दोन पृष्ठभाग म्हणजे कुठले, तर कुठल्याही दोन वस्तू जेव्हा स्व एकमेकांवर घासल्या जातात तेव्हा आपण त्याला घर्षण बल असं म्हणतो. म्हणजे आता हात जरी एकमेकांवरती आपण असे घासले तरी हे पण घर्षण बलच झालं, कारण इथं घर्षण झालेलं आहे. आता हे घर्षणामुळे जे बल लागतं त्याला आपण घर्षण बल असं म्हणतो. आणि मग याचा वापर करून जेव्हा आपल्याला एखादी वस्तू किंवा एखादी गती थांबवायची असते तर तेव्हा आपण घर्षण बलाचा वापर करतो. म्हणजे आता साधा गाडीचा ब्रेक जरी लावायचा झाला तरी घर्षणचाच वापर केला जातो, किंवा घर्षणाचाच वापर करून आपण बऱ्याच गोष्टी या कंट्रोल केलेल्या आहेत. तर घर्षण बल हे एक महत्त्वाचं बल आहे. त्याच्यानंतर आता पुढचं आहे स्थितिक विद्युत बल, विद्युत प्रभारामुळे लागणारे बल. आता विद्युत प्रभार हा जो आहे हा नैसर्गिक आहे, त्यामुळे आपण इलेक्ट्रिसिटी किंवा हे इलेक्ट्रिसिटी आहे ही आपण इन्व्हेंट केली, त्याचा शोध लावला असं म्हणत नाही, तर ते आपण निसर्गातून ती फक्त मिळवलेली आहे. कारण जे बेंजामिन फ्रँकलिन यांचा एक प्रयोग प्रसिद्ध आहे की त्यांनी तो प्रयोगाने सिद्ध केलं होतं की जेव्हा विजा पडतात पावसाच्या वेळी तर त्यातली जी इलेक्ट्रिसिटी आहे आणि जी आपण घरातल्या कामांना वापरतो तर ती इलेक्ट्रिसिटी आणि ही इलेक्ट्रिसिटी एक्झॅक्ट सेम आहेत, हे त्यांनी सिद्ध केलं होतं. तर हे विद्युत प्रभारामुळे लागणारे बल, जे आपण स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी असं म्हणतो. आणि या स्टॅटिक इलेक्ट्रिसिटीचे भरपूर उपयोग आपण करत असतो, ज्याचा एक उपयोग सध्या बहुतेक आपण करत असो की आपल्या बहुतेकांच्या हातात आता मोबाईल असेल आणि आपण जेव्हा मोबाईलला टच करतो स्क्रीनला, तर तेव्हा हे स्टॅटिक इलेक्ट्रिसिटीमुळेच हे शक्य होतं. म्हणजे आपल्या स्क्रीनला, मोबाईलच्या स्क्रीनला एक रचना असते, ज्यामध्ये जेव्हा आपण मोबाईलच्या स्क्रीनला टच करतो तेव्हा त्यातलं काही आपण व्होल्टेज आपल्या बोटामध्ये आलेलं असतं आणि मग तिथं व्होल्टेज ड्रॉप होतो. मग हे स्टॅटिक इलेक्ट्रिसिटीमुळे शक्य होतं आणि स्टॅटिक इलेक्ट्रिसिटीमुळेच मग तो टच डिटेक्ट केला जाऊ शकतो. तर हे त्यामुळं जेव्हा आपल्या आता बोट आपण लावू तेव्हा ते सगळं प्रक्रिया होऊ शकते स्टॅटिक इलेक्ट्रिसिटीमुळे. पण जेव्हा समजा आपण प्लॅस्टिक किंवा रबर असं लावू तर होणार नाही. पण बोटासारखी जी गोष्ट समजा व्होल्टेज तिथलं कमी करू शकेल त्या पॉईंटचं जिथं आपण टच करणार आहोत तर करू शकते. म्हणजे जर समजा आपला जेवणाचा जो स्पून असतो, जो स्टीलचा स्पून वापरतो, त्याने आपल्या मोबाईलचा स्क्रीन टच होतो. किंवा ज्या वस्तू समजा ज्यातून कलेक्ट इलेक्ट्रिसिटी पास होऊ शकते, म्हणजे समजा आता कुठलं एखादा फ्रूट वगैरे असेल जे जरा थोडंसं मॉइस्ट असतं, म्हणजे आता बनानाचं साल वगैरे आहे, केळीचं साल वगैरे, त्याने पण टच होऊ शकतो. पण जेवणाच्या स्पूनने, म्हणजे जो स्टीलचा स्पून असेल त्याने आपल्या मोबाईलची स्क्रीन टच होऊ शकते. याचं कारण स्टॅटिक इलेक्ट्रिसिटीच आहे. तर हे स्थितिक विद्युत बल आहे आणि हे कशामुळे होतं? विद्युत प्रभारामुळे होतं. आणि हे विद्युत प्रभार हे निसर्गतः असतात, त्यामुळे आपण इलेक्ट्रिसिटी फक्त हार्वेस्ट करतो असं म्हणतो. इलेक्ट्रिसिटी आपण तयार करण्यापेक्षा इलेक्ट्रिसिटी हार्वेस्ट करतो, कारण ती निसर्गतःच असते. तर ते पण इलेक्ट्रिसिटीमुळे जर लागणारं बल असेल तर ते इलेक्ट्रिसिटीचंच म्हणजे विद्युत स्थितिक विद्युत बल आहे. म्हणजे आता पंखा फिरतो, पंखा फिरतो तर कशामुळे फिरतो? तर त्या इलेक्ट्रिसिटीमुळे फिरतो. मग तो जे बल आहे त्याला आपण काय म्हणतो? स्थितिक विद्युत बल. आता हे सगळे बलाचे प्रकार झाले. स्नायू बल स्नायूंमुळे लागतं, यांत्रिक बल यंत्रामुळे लागतं, गुरुत्वीय बल ह्या प्रत्येक वस्तू लागतात. पण आपण पृथ्वीचं लक्षात ठेवूया की पृथ्वी सगळ्या वस्तू स्वतःकडे खेचते. ॲक्च्युली सूर्य पण खेचतो, किंवा सगळ्याच मोठ्या ज्याची ग्रॅव्हिटी मोठी असेल, ज्याची गुरुत्वाकर्षण बल जास्त असेल ते खेचेल, तर ते गुरुत्वीय बल. त्याच्यानंतर चुंबकीय बल जे चुंबकामुळे लागतं, पण ते कोणावर लागतं? फक्त चुंबकीय जर असतील, म्हणजे चुंबकाकडे आकर्षित होणाऱ्या जर धातू असतील तरच लागेल. त्यानंतर घर्षण बल हे घर्षणामुळे तयार होतं आणि याचा वापर आपण बऱ्याच गोष्टी नियंत्रित करण्यासाठी करतो, ज्यामध्ये गाडीचा पण समावेश होतो. त्यानंतर पुढचं काय आहे तर स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी, स्थितिक विद्युत. तर विद्युत प्रभारामुळे लागणारं बल म्हणजे स्थितिक विद्युत बल आहे. आणि आता पुढचा भाग काय आहे तर एकत्रित बले. आता जेव्हा आपण एखादी गोष्ट करत असतो तर त्यामध्ये असं होत नसतं की आपण फक्त हेच एकच बल लावतो. म्हणजे असं जेव्हा आपण आता जे काय करतो तर त्यामध्ये भरपूर बल एका वेळी लागतच असतात, त्यामुळे फक्त एक बल एका वेळी लागत नसतं, एका वेळी बरेच बलं लागत असतात, तर त्याला आपण एकत्रित बले असं म्हणतो. त्यामुळे हा कुठला बलांचा प्रकार नाही आहे, हा कुठला फोर्सचा प्रकार नाही आहे, तर हे कॉम्बिनेशन आहे फोर्सचं. म्हणजे एकाच वेळी समजा स्नायू बल पण लागेल, यांत्रिक पण लागेल, घर्षण पण लागेल, किंवा अजून भरपूर लागतील, किंवा एका वेळी दोन लागतील, किंवा एका वेळी बरेच लागतील. तर हे जे आहे त्याला आपण एकत्रित बले असं म्हणतो, म्हणजे कंबाईन फोर्सेस असं की एका वेळी कॉम्बिनेशन लागतं, तर त्याला आपण हे एकत्रित बले असं म्हणतो. तर आपण हे बघितलं बलांच्या बाबतीत. बलांच्या बाबतीत एक गोष्ट काय बघितली की आपण न्यूटनचा जो पहिला नियम आहे त्याची थोडक्यात ओळख करून घेतलेली आहे की कोणतीही गोष्ट जर हलवायची असेल तर बल लावावं लागतं, किंवा जर गतिमान वस्तू असेल तर त्या वस्तूचं स्पीड, गती कमी करायला किंवा ज्या वाढवायला किंवा दिशा बदलायला बल असावं लागतं. आणि हा न्यूटनचा पहिला नियम आहे. म्हणजे सहावीच्या पुस्तकात जरी असं म्हटलेलं नसेल तरी हा न्यूटनचा पहिला नियम आहेच. आणि दुसरं आपण काय बघितलं की वस्तूंचा आकार जरी बदलायचा असेल तरी आपल्याला बल लावावं लागतं, त्याशिवाय आकार बदलता येत नसतो. आणि त्यानंतर आपण हे बलांचे प्रकार बघितले, स्नायू, यांत्रिक, गुरुत्वीय, चुंबकीय, घर्षण, स्थितिक विद्युत, आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्यांचे एकत्रितपणे लागले तर त्याला आपण एकत्रित बले असं म्हणतो. पुन्हा हा धडा काय खूप मोठा नव्हता, हा धडा पण छोटाच होता, पण हा धडा इथे संपला.